जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, सावित्रीबाईंच्या महाराष्ट्रामध्ये आज सर्वांना आनंद असा झालाय की ज्याची वाट आम्ही वर्षानुवर्ष बघत होतो. विधिमंडळामध्ये अनेक वेळा ह्याच्यावरती चर्चा घडवून आणली, परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळत नव्हता. पण देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्र राज्याच्या आमच्या मराठी भाषेला अ, अभिजात दर्जा दिला, ह्याबद्दल आम्ही मोदी साहेबांचं तर स्वागत करतोय, परंतु यासाठी प्रयत्न करणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचप्रमाणे अजितदादा, आमच्या आशिष शेलारजी, सर्व आमचे नेते आणि आमच्या अ, महायुतीच्या सर्व नेत्यांचं मी अभिनंदन.